नमस्कार मैत्रिणींनो, चला तर बघूया आज आपण लहान बाळासाठी दुपटं कसं असं शिवायचं बघणार आहे. तिथं मग मी सुती साडी घेतलेली आहे. उंची रुंदी घ्यायची आपल्या मापानुसार किती पाहिजे तेवढी. उंची 24ची घेतलेली आहे, रुंदी मी 18ची घेतलेली आहे. बघा इथे माझ्या शिल्लक ब्लाऊज पिसाचा कपडा होता तो मी घेतलेला. अखंड कपडा होता त्यामुळे मी त्याची डबल घडी घातलेली आहे जेवढ्या मापानुसार, आणि डबल फोल्ड करून घेणार आहोत म्हणजे 4 पदरी होईल. व्हिडिओमध्ये बघा घरगुती साहित्यातनं आपण लहान बाळासाठी बघा किती छान दुपटं शिवू शकतो. वरून एक मी साडीचा कपडा अंथरलेला, अजून एक मी वर सुती एकदम साडीचा कपडा लावलेला आहे. तुम्हाला हवा त्या लावू शकता. बघा आता साईड पलटून घेतलेली आहे. अजून एक आपण कपडा लावलेला आहे, त्याच्यावर अजून एक सुती साडीचा आपला हिरवा कपडा आपण ठेवलेला. बघा हिरव्या साडीचा गुलाबी खाली तो ब्लाऊज लावलेला आहे, मध्ये 4 पदरी आणि खाली 2 लेअर लावलेले आहेत. आपण छान असं दुपटं शिवून घेणार आहोत. बघा तुम्हाला दाखवते पुढं कट, तुम्ही बघा टीचिंग कसं शिवते. इथं बघा मी साडीचा काठ घेतलेला आहे, त्याला आपण गोट लावण्यासाठी आपण चारी साईडनं असं गोट लावून घेणार आहोत. ती मापानुसार तुम्हाला बारीक मोठं पाहिजे तेवढं गोटसाठी कपडा घेऊ शकता. बघा आता आपण चारही कपडे व्यवस्थित एकत्र धरून घ्यायचे, जेणेकरून आपला कपडा कुठेही पाठीमागे पुढे होणार नाही. व्यवस्थित कपडे एका एक जुळवून ठेवून घ्यायचे. व्यवस्थित प्लेन असा कपडा करून घ्यायचा, जेणेकरून मध्ये कुठं गुढी वगैरे येणार नाही. छान असं बघा व्यवस्थित आपण असं पहिले बघा आपण आडवी शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित कपडा साईडला सारून शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपली मध्ये गुढी कुठं येणार नाही. चारही कपडे व्यवस्थित एकत्र धरायचे. तुम्हाला हवे त्या अंतरावर तुम्ही शिलाई देऊ शकता, लांब जवळ, तुम्हाला जवळ पाहिजे जवळ किंवा लांब पाहिजे लांब अशा शिलाई देऊन घ्या. घरगुती साहित्यातनं बघा लहान बाळासाठी किती छान असं दुपटं बनवायला येतं किंवा छोटी गोधडीसुद्धा बनवायला येते. बघा आता शिलाई देऊन झालेले आहे. असे जवळ लांब तुम्हाला अंतर पाहिजे तेवढ्या अंतरावर तुम्ही शिलाई देऊन घ्या. मी जरा लांबच देत आहे शिलाई. हे साध्या तुम्हाला दुपट्याचाच प्रकार दाखवला, पुढल्या वेळी मी झालर लावूनसुद्धा दाखवेल चुनीचा. व्यवस्थित कपडा एक साईडला सारायचा आणि शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून मध्ये कुठे गुढी वगैरे येणार नाही की किंवा कपडा कुठेही राहणार नाही. असं व्यवस्थित छान शिलाई देऊन घ्यायचं.
खालून वरून कपडा व्यवस्थित धरायचा, व्यवस्थित खाली वर होणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित असं कपडा सारून शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपला कुठेही कपडा शिल्लक मागे पुढे होणार नाही किंवा गुढी वगैरे येणार नाही, जेणेकरून बाळाला कुठलाही त्रास होणार नाही. असं बघा व्यवस्थित असं थोडे थोडे अंतरावर मी शिलाई देऊन घेतलेली आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच, कुठेही गुढी आलेली नाही. व्यवस्थित असा कपडा सारून घ्यायचा. असं शिवून झालेलं आहे. आता बघा आपण उभी शिलाई द्यायला घेणार. उभी शिलाई पण तुमच्या मापानुसार घ्या. तुम्हाला लहान हवं असले तर लहान तुम्ही साईज करू शकता किंवा मोठं असले तर मोठं पण करू शकता. आता उभी शिलाई असंच घेऊन घ्या, तुम्हाला तेवढं अंतर पाहिजे तेवढं तुम्ही अंतर ठेवून, किंवा जरी नाही समजलं तरी तुम्ही टेपने माप घेऊन किती 2-3 अंतरावर तुम्ही असं चॉकने टिक मार्क करून मग शिलाई देऊ शकता. तुम्हाला केवढं अंतर पाहिजे, जवळ पाहिजे असलं तुम्ही जवळ द्या किंवा लांब पाहिजे असलं लांब शिलाई अशी द्या. व्यवस्थित जसं पहिलं आपण सांगितलं तसं व्यवस्थित कपडा सारून शिलाई द्यायची, जेणेकरून आपल्या कुठं कपड्यावरती गुढी वगैरे येणार नाही. व्यवस्थित बघा आता शिलाई देऊन घ्यायची. घरगुती साहित्य बघा किती छान आपण लहान बाळासाठी दुपटं शिवू शकतो. आपले शिल्लक राहिलेल्या छान सुती साड्या असतात किंवा टॉपचे वगैरे छान असे सुती टॉप आपण वापरतो, त्याचा पण छान उपयोग होतो. बघा फायनली बघा आपलं असं चारी साईडने शिलाई देऊन झालेली आहे. बघा कपडा कुठेही मध्ये आलेला नाही. बघा आता साईडनं कुठं मागे पुढे झालेलं आहे, जरा एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून आपला कपडा कुठेही मागे पुढे होणार नाही. व्यवस्थित जशी चारी साईडने व्यवस्थित कपडा कटिंग करून घ्यायचा, एक लेवल करायचा, म्हणजे जेणेकरून आपला दुपटं इकडे तिकडे पण होणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग पण छान येईल. बघा मागे पुढे झालेलं आहे, असं व्यवस्थित आपण एकत्र धरून कटिंग करून घेणार आहोत, एक लेवल करून घ्यायचं. बघा एक लेवल असं करून घ्यायचं, जेणेकरून मागे पुढे काही सुद्धा नाही. बघा जरा जरी आपण इकडे तिकडे कापलं तर वाकडं तिकडे येते. बघा व्यवस्थित स्ट्रेट शिलाई देऊन घ्यायची.
बघा ह्या साईडने पण व्यवस्थित आपण कटिंग करून घेणार आहोत. मागे पुढे झाले असले तरी जेणेकरून आपलं गोट लावताना पण आपल्याला कुठला त्रास होणार नाही. बघा चारी साईडने व्यवस्थित आपण एक्स्ट्रा कपडा होता ते एक लेवल करून कटिंग करून घेतलेले. आपण आता गोट लावायला घेऊया. मी इथं बघा साडीचाच काठ घेतलेला आहे. साडीचा काठ कमी होता म्हणून मी एकाला एक जोडून घेणार आहे. सरळ बाजू एका एक ठेवायची आणि उलटी बाजू आपल्याकडे करायची आणि व्यवस्थित शिलाई देऊन द्यायची, शिलाई घेऊन द्यायची आणि जॉईन करून घ्यायचं. बघा असं जॉईन करून झालेलं आहे आपलं. बघा मी इथं 3 इंच पट्टी घेतलेली आहे. एका साईडनं काट आहे, एका साईडनं धागे निघण्यासारखे आहेत, त्या साईडनं मी फोल्ड करणार आहे. ज्या साईडनं काट आहे तिकडे नाही फोल्ड केला तरी चालेल किंवा फोल्ड केला तरी चालेल. बघा तुम्हाला हवं तसं तुम्ही व्यवस्थित फोल्ड करून घ्या, फोल्ड करून घ्या किंवा तसंच धरून शिलाई दिली तरी चालेल. व्यवस्थित कपडा असा धरायचा, दोन्ही साईडनं कपडा जो आपण गोडसाठी घेतला तो दुमडायचा आणि त्याच्या आत आपला हा दुपट्यात घालायचं आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला समजेल. बघा कपडा त्याच्यात दुपट्याचा कपडा घालायचा, खालून वरून तो साडीचा आपला काठ आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, जेणेकरून आपला मागे पुढे काठ कुठे आपला कपडा राहणार नाही किंवा शिलाई पण बाहेर जाणार नाही. तुम्हाला जरी छोट्या ह्याच्यातनं तुम्ही मोठेसुद्धा काठ घेऊ शकता जास्त, किंवा प्लेनवाला कुठलाही तुम्ही पिसाचा कपडा घेऊ शकता. तुम्हाला जर जाड मोठं हवं असेल पट्टी तरी मोठी पण तुम्ही जास्त मोठा 4-5 इंचचा कपडा घेऊ शकता. बघा व्यवस्थित असं घालून शिलाई देऊन घ्यायची. खालून वरून कपडा व्यवस्थित बघायचं, जेणेकरून आपला कपडा कुठेही राहणार नाही, याची काळजी घ्यायची. व्यवस्थित असं कुठेही गुढी येणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. बघा कसं धरत आहे मी, व्यवस्थित दोन्ही साईडनं दुमडून त्याच्या आतमध्ये कपडा घालायचा आणि बाहेरून काटा असं शिलाई देऊन घ्यायचं. बघा कोण्यावर पण सांगते तुम्हाला कसं काय करायचं. सरळ व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपला कपडा मागे कुठे येणार नाही. आता बघा कोण्यावरती आलेला आहे, बघा आपण व्यवस्थित असं शिलाई दिलेलं आहे. आता कोण्यावरती आलं की आपण दाब उचलून घ्यायचा आणि जो खालचा काटाचा कपडा आहे तो खाली एक पदर लावायचा ना वरती एक घ्यायचा. बघा असं एक खाली लावायचा कोण्यावर, एक वरती घ्यायचा. जरा काळजीपूर्वक लावायचं, कारण सरळ आपल्याला कसं धरा येत तसं तर कोणा असल्यामुळे जरा धरा येत नाही. व्यवस्थित बघा असं लावून घ्यायचं. ज्या पद्धती पहिले सांगितलं त्या पद्धतीनेच असं व्यवस्थित खालून वरून काठ धरायचा आणि शिलाई देऊन घ्यायची. जरी एकदम मऊ कपडा असेल, जरी तुम्हाला नसेल का नाही, तरी तुम्ही डबल आपण जसं ड्रेसला किंवा बाहीला आपण कटिंग केलं की बाहीला आपण डबल फोल्ड करतो तसं पण करू शकता तुम्ही. पण इथं मी कसं जास्त लेअरचं घेतले ना, त्यामुळे डबल फोल्ड करून जास्त जाड होईल म्हणून मी इथं छानपैकी म्हटलं गोट लावावा. बघा व्यवस्थित छान असं चारी साईडनं गोट लावून घ्यायचा. व्यवस्थित असं गोट लावून घ्यायचा. आता बघा कोण्यावर आल्या जसं सांगितलं तसं व्यवस्थित खालून वरून कपडा हे करून व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. जरी तुम्हाला जरी काटाचं जमत नसेल, प्लेनसुद्धा सुती ब्लाऊजचा कपडा घेऊ शकता. जरी बघा नवनवीन व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Fashion idea by Priya YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. बघा असं सांगितल्या पद्धतीने असं व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून आपला कपडा कुठे वगैरे राहणार नाही. जरी तुम्ही नवीन शिकत असाल किंवा नवीन असं कोणी व्हिडिओ बघत असेल ना, तर एक काळजी घ्यायची की जरी छोटे कपडे त्यांचं तुम्ही मोठासुद्धा पट्टी घेऊ शकता. जरा मोठीसुद्धा जाड अशी बॉर्डर आली तरी चालेल, पण जेणेकरून कसं आहे बोट वगैरे कुठं मशीनमध्ये घावू नये याची काळजी घ्यायची. व्यवस्थित असं चारी साईडने शिलाई देऊन घ्यायचं. पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की चुनीचं दुपटं कसं शिवायचं.
वेगवेगळ्या आयडिया बघायच्या असेल तर माझ्या चॅनलवर नक्की जाऊन बघा. बघा चारी साईडने व्यवस्थित असा आपण गोट दिलेला आहे. बघा गुढी वगैरे कुठेसुद्धा आलेली नाही, व्यवस्थित छान असा आपलं दुपटं शिलाई देऊन झालेलं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. चला तर मी इथे आता एक छानसं म्हटलं जरा अजून लुक येण्यासाठी बघा मी इथं शिल्लक राहिलेला माझ्याकडे ब्लाऊज पिसाचा कपडा होता तो घेतलेला आहे. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे गोंडे लावण्यासाठी. बघा खालून वरून व्यवस्थित असं त्रिकोणी करून कोण्यावर खाली एक लावायचा वर एक लावायचा कपडा असं बघा गोंडा लावून घ्यायचा. असं दुसऱ्या साईडनं आपण गोंडा लावून घेणार आहोत. कसं होतं लहान बाळाच्या टोपडीला असं दुपट्याला गोधडीला असं गोंडे लावले की छान वाटतं. पहिल्यापासून ही पद्धतच आहे की लहान मुलांच्या असं लावतेतच. बघा किती छान गोंडा लावल्यामुळे भारी वाटत आहे. चारी साईडनं असं व्यवस्थित गोंडा लावून घेतलेला आहे. जरी नवनवीन तुम्हाला अशा व्हिडिओ बघायचे असेल माझ्या चॅनलवर नक्की जावा किंवा माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा फायनली आपलं कसं छान दुपटं झालेलं आहे बेबीसाठी. बघा कुठेही गुढी आलेली नाही, व्यवस्थित छान असं आपलं झालेलं आहे. तर चला आता पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. चला बाय, धन्यवाद.